हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळेजण अगदी मजेत असाल. सर्वप्रथम माझे सबस्क्रायबर आहेत जे नवीन नवीन आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन होत आहेत यूट्यूब फॅमिलीमध्ये, तर त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आता मी व्हिडिओ केला होता एक की ज्यामध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं की माझं टेरेस गार्डन जे आहे तर तुम्हाला हे अंजीर पिकल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर पहा, हे अंजीर पिकलेलं आहे आणि खूप सुंदर चव होती त्याची, अगदी गोड नॅचरल. तर तुम्हाला ते मी दाखवले आहे, निशिगंधसुद्धा आलेला आहे. तर करूया आपल्या व्लॉगला सुरुवात. तर मी जो व्लॉग केला होता navashikya mullinsaatthi घडीची पोळी, तर त्याला खूप सारे व्ह्यूज आले आणि बऱ्याच जणांना तो व्हिडिओ खूप आवडला. तर त्यामुळे मी आता पुढचा व्लॉग पण बनवत आहे की भाकरी कशी बनवायची. तर बऱ्याच मुलींना भाकरी करायला फार अवघड वाटते, तर आज मी ती तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ज्यांना भाकरी थापल्यानंतर उचलता येत नाही, मोडली जाते, तर त्यांनासुद्धा मी दाखवणार आहे की कशी भाकरी उचलायची आहे. तर करूया आजच्या व्लॉगला सुरुवात. तर सर्वात पहिले म्हणजे आपण जी बा jwarichi bhakari आज मी दाखवणार आहे. तर jwarichi bhakari करण्यापूर्वी ज्वारी कशी घ्यायला हवी आपण, तर ज्वारी घेताना एकदम टपोरे दाणे घ्यायचे आहे ज्वारीचे आणि पांढरी शुभ्र घ्यायची आहे ज्वारी, जेणेकरून भाकरी एकदम व्यवस्थित आणि छान होईल. ज्या मुली नवीन भाकरी शिकणार आहे, ज्यांना भाकरी जमत नाही जास्त, तर त्यांनी पाणी गरम करायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर पाणी किती गरम करायचं आहे, तर कोमटपेक्षा जास्त थोडं गरम, म्हणजे बोट बुडवलं तर थोडंसं भाजेल एवढं गरम पाणी करायचं आहे. त्यानंतर आपल्या जेवढे भाकरी बनवायच्या आहेत, आता मला इथे चारच भाकरी बनवायच्या आहेत, त्यामुळे मी पूर्ण चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. ते मोजताना बघा कसं मोजलं आहे, एक एक मूठ घ्यायची आपल्या हाताची आणि मग मोजायची एवढी भाकरी आपल्याकडे. ह्याच्यापेक्षा जास्त भाकरी करायची असतील तर तुम्ही एकदम पीठ मळून घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं जसं लागेल तसं दोन दोन किंवा तीन तीन भाकरीचं असं मळून घ्यायचं आहे. तर आपण आता मीठ घातलेलं आहे. बरेच जण मीठ घालत नाही भाकरीच्या पिठामध्ये भाकरी करताना, तर मी थो थोडं मीठ टाकते. आणि आता हे जे पाणी आपण गरम केलेलं आहे ते पाणी हळूहळू लागेल तसं आपण मिक्स करायचं आहे आणि पिठाचा गोळा तयार करायचा आहे. लक्षात घ्या की पिठाचा गोळा एकदम मऊ असा भिजवायचा नाही आहे, जसं आपण पोळ्यांना करतो तशी कणिक सारखा बनवायचा नाही, हा थोडा घट्ट बनवायचा आणि मग जेव्हा आपल्याला भाकरी थापायची असेल तेव्हा तो अगदी मळून मळून घ्यावा लागतो. तर पहा, ही सुरुवातीला मी जसं लागेल तसं पाणी हळूहळू घेऊन एक गोळा पहिले सुरुवातीला तयार करून घेणार आहे. आता हा गोळा करतानाच मी एका साईडला तवा गरम करायला ठेवला आहे, कारण तवा गरम व्हायला वेळ लागतो आणि भाकरी ही कायम एकदम गरम तव्यावरच टाकायची आहे. तर पहा, हा एक गोळा तयार केलेला आहे, पण हा एकदम मी मऊ केलेला नाही आहे, थोडासा घट्ट ठेवलेला आहे. आणि मग हा बाजूला ठेवायचा आहे आणि जसं तुम्हाला लागेल तसं एक एक गोळा घेऊन मग तो मऊ करायचा आहे. तर हे पहा, आता ज्यांना भाकरी उचलता येत नाही परातीतून थापल्यानंतर, तर त्यांच्यासाठी मी सांगते आहे की असा एक गोल, जेवढी भाकरी आपल्याला बनवायची आहे तेवढा गोल घ्यायचा आहे गोळा, आणि हा आपल्या पोळपाटावरती तुम्ही थापून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला भाकरी उचलायला एकदम सोपी जाईल. तर हे पहा, थोडंसं पाणी घेऊन हा गोळा आपण व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. आपल्या हाताच्या अंगठ्याच्या खाली जो भाग असतो, हे पहा, मी पुन्हा व्यवस्थित दाखवते तुम्हाला जवळून. हा जो भाग आहे हाताचा, त्या हाताच्या अंगठ्याच्या खालच्या भागाने जोर देऊन मळायचं आहे पीठ. जेवढं पीठ तुम्ही मळाल ना व्यवस्थित तेवढं तुम्हाला भाकरी एकदम छान आणि कुठेही तुम्हाला चिरली जाणार नाही अशी भाकरी तयार होईल. आता हे गोळा तयार झाला कसं ओळखायचं, तर आपल्या हाताला जेव्हा पीठ लागायचं बंद होईल, म्हणजे चिकटपणा हाताला जो लागतो पिठाचा, तर तो अगदी पीठ अजिबात हाताला चिकटणार नाही, म्हणजे तो गोळा व्यवस्थित झालेला आहे. जेवढा आपल्याला थापण्यासाठी योग्य आहे तेवढा व्यवस्थित झालेला आहे. आणि मग त्यानंतर आपण भाकरी थापायला घ्यायची आहे. तर आपण भाकरी थापायला घेऊयात. त्यापूर्वी पोळपाटावरती थोडं पीठ पसरून घ्यायचं आहे. खूप जास्ती पण नाही पसरायचं, खूप पांढरी भाकरी होते आणि मग ती कडक होते. हे पहा, हे हातावर मी थोडासा गोळा चपटा करून घेतलेला आहे पहिले आणि मग त्याची भाकरी आपल्याला व्यवस्थित थापता येईल. तर पीठ घेतलेलं आहे थोडं आणि मग पर परत वरती हाताला पण पीठ लावायचं आहे आणि मग ब भाकरी थापायला सुरुवात करायची आहे. भाकरी थापताना आपल्या अंगठ्याच्या खालचा जो भाग असतो तो पहिले सुरुवातीला त्यांनी भाकरी दाबून घ्यायची आणि मग त्यानंतर थोडा भाकरी थोडीशी मोठी व्हायला सुरुवात झाली की मग आपल्या ज्या पु ब बोटांचे पुढचे भाग असतात त्यांनी भाकरी थापायला घ्यायची आहे. ज्यांना एका हाताने भाकरी थापता येत नाही त्यांनी असं दोन हातांनी भाकरी थापू शकता. आणि तसंच भाकरी थापताना सुरुवातीला आपण म्हणजे बाजूची भाकरी थापण्याऐवजी पहिले मध्ये भाकरी थापायची, कारण मग ती मध्ये जाड राहते आणि मग नंतर हळूहळू ती कडेने पातळ करत जायची आहे. खूप पातळ करायची नाही आणि खूप जाडही ठेवायची नाही. हाताने आपण चेक करत राहायचं की कुठे जाड राहिली आहे, कुठे पातळ राहिली आहे, असं बघत राहायचं आणि मग भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. खूप पातळ भाकरी असेल तर ती कडक होऊ शकतो का होऊ शकते, कारण की नवीन शिकणाऱ्या मुली असतील तर त्यांना थोडीशी कडक होऊ शकते भाकरी. आणि हे पहा, असं तवा चेक करायचा आहे, त्याची आत जर आपल्याला लागली तर व्यवस्थित तवा तापलेला आहे. आणि आता ज्यांना एका हातावर भाकरी टाकता येत नाही त्यांनी अशी दोन हातात धरून भाकरी व्यवस्थित तव्यावर ठेवायची आहे. आणि जो भाग पिठाचा आहे म्हणजे जो थापताना खाली होता तो भाग तव्यावर टाकताना वरती ठेवायचा आहे आणि मग त्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला पूर्ण सगळीकडं. त्याच्या कडासुद्धा व्यवस्थित ओल्या करायच्या आहेत, नाही तर मग कडे कडेला भाकरी चिरटू शकते आणि ती भाजलीसुद्धा नीट जाणार नाही, कडकसुद्धा होईल. तर पहा, भाकरी जर आपण पोळ्यांच्या तव्यावर करणार असोल तर ती थोडीशी पाणी लावताना सरकते, तर दुसऱ्या हाताने थोडं वेळ धरून व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. आता पहा, ही भाकरी टाकल्यानंतर मी दुसरा गोळा घेऊन मळायला सुरुवात केलेली आहे. आपला सराव व्यवस्थित जर तुम्ही केला, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला तव्यावरची भाकरी आणि खाली थापलेली भाकरी याचा व्यवस्थित अंदाज येऊ शकतो. आता हे पाणी जेव्हा भाकरीवरचं थोडंसं सुकतं त्यानंतर लगेचच भाकरी उलटायची आहे. जास्ती वेळ ठेवली तर भाकरी चिरटणार तुमची, त्यामुळं ते त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. थोडासा पाणी थोडंसं कमी झालं भाकरीवरचं, सुकायला लागलं की मग लगेच भाकरी उलटायची. आता पहा, हे म दुसरा गोळासुद्धा आपण मळून घेत आहोत छानपैकी. पहिल्या भाकरीसारखंच करायचं आहे. हाताला गोळा चिकटायचा बंद झाला मग पीठ की मग लगेच भाकरी थापायला घ्यायची आहे. या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत याकडे आपण थोडंसं लक्ष दिलं ना तर आपल्याला नक्कीच भाकरी बनवणं खूप सोपं आहे खरं तर, आणि खूप पटकन होतात भाकरी पोळ्यांपेक्षा सुद्धा. तर आता पहा, मी हे करतानाच एकदा भाकरी बघ बघितली खालच्या साईडनी भाजली गेली आहे की नाही. आता ही बाजू खालची जी आहे ना आता भाजते ती भाज पूर्ण भाजून घ्यायची. आता सारखी सारखी भाकरी उलटी करायची नाहीये, पलटायची नाहीये सारखी. तर आता पहा, ही खालची भाकरीसुद्धा मी थापून घेणार आहे व्यवस्थित. पहा, पहिले सुरू मगाशी सांगितलं तसं अंगठ्याच्या खालच्या बाजूनी आधी जोर लावून घ्यायचा थापताना आणि मग त्यानंतर हळूहळू बोटांनी बो बोटांचे पुढचा जो टिप्स असतात बोटांचे त्यांनी मग भाकरी हळूहळू मोठी करत हळूहळू थापत थापत व्यवस्थित गोल करायची आहे. तोपर्यंत आता पहा मी ही थापून होईपर्यंत बरोबर वरची भाकरी आपली भाजून होणार आहे. हे पहा आता मी तुम्हाला दाखवते भाकरी भाजून झालेली आहे. हे पहा पूर्ण भाकरी भाजून झालेली आहे. जी साईड तुम्हाला असं वाटत असेल की भा भाजायची राहिली आहे तर त्या बाजूला तव्यावरती टाकायची आणि भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि आता म पूर्वी आपण गॅसवरती भाकरी ब नंतर भाजत होतो, तर आता हल्ली आपण जसं सोशल मीडियावरती वगैरे पाहिलेलं आहे की केमिकल्समुळं आपण त्या गॅसच्या आचेवरती भाकरी भाजायची नाही आहे, तर अशीच तव्यावरती तुम्ही भाजू शकता. आणि आता पहा भाकरी कशी छान फुलून येईल. हे पहा भाकरी एकदम व्यवस्थित भाजली जात आहे, तुम्ही बघू शकता. मी जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा अगदी छान भाकरी थापून कुठेही चिरटणार नाही तुमची भाकरी, अगदी व्यवस्थित भाजली जाणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते भाकरी ठेवायची कशी हे सुद्धा दाखवते आहे. तर हे जसं आपण जाळीचं पोळीसाठी घेतलं होतं तशीच जाळी घ्यायची आहे. त्यावर एक नॅपकिन टाकायचा आहे छान आणि मग त्याच्यानंतर ही भाकरी तुम्ही त्यावरती टाकायची आहे. तुम्ही कशीही टाका, उलटी टाका, सुलटी टाका, पण जी भाकरी टाकताल सगळ्या भाकऱ्या तशाच एकमेकांवर टाकायच्या आहेत. मी खालची बाजू, आतली बाजू जी आहे ती वरती ठेवली आहे. अशी भाकरी मी पलीकडे ठेवली आहे. आता ही दुसरी बाजू मला दोन हातांनी टाकता येत नाही, मी एकाच हाताने भाकरी टाकते तव्यावरती. तुम्हाला दाखवण्यासाठी मी प सुरुवातीची भाकरी दाखवली होती की ज्या मुलींना एका हाताने भाकरी टाकता येत नाही तव्यावर, तर भाकरी तव्यावर टाकताना सुरुवातीला जे नवीन मुली आहेत ना त्यांनी थोडासा गॅस कमी करायचा आणि मग टाकायची आणि मग त्यानंतर गॅस मोठा करायचा आहे. आता माझा तवा जाड आहे त्यामुळे कंटिन्युअसली मी गॅस मोठाच ठेवला आहे. पातळ असेल तवा तर थोडासा कमी जास्त करावा लागू शकतो, पण एवढा असा जर तुमचा तवा असेल तर अगदी मोठ्या आचेवरती भाकरी भाजायची आहे, नाहीतर ती कडक होणार तुमची भाकरी. तर हे पहा आता लगेच मी पलटून घेतली आहे भाकरी आणि आता ही भाकरीसुद्धा बघा किती छान हो होते ते.
तुम्ही जर व्यवस्थित सराव केला ना आणि जर तुमचं निरीक्षण व्यवस्थित असेल ना तर तुम्हाला नक्कीच भाकरी अगदी व्यवस्थित जमू शकतात. आणि भाकरी कसं आहे पटकन होतात, जास्ती वेळ लागत नाही. पोळ्यांपेक्षा सुद्धा खरं त्या सोप्या आहेत करायला आणि मग व्यवस्थित अशा भाकऱ्या तुम्ही करून घेऊ शकता. तसंच बाजरीची भाकरी जी आपण म्हणतो ती सुद्धा अशाच पद्धतीने करायची असते. तुम्हाला हवं असल्यास मी तुम्हाला बाजरीच्या भाकरीचं सुद्धा व्हिडिओ दाखवेल, तर तुम्ही तसं मला कमेंटमध्ये हे क कमेंट करू शकता, सांगू शकता, तर मी नक्कीच ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आपली ही सुद्धा भाकरी अगदी व्यवस्थित झालेली आहे. भाकरीला पाणी खूप जास्ती लावायचं नाही, नाहीतर मग भाकरी एकदम असं जसं वाफ सुटते ना बा पोळीला वगैरे तशी अगदी ओलसर राहील, तर तसं करायचं नाही आहे. हे पहा, आता ही बाजू जी आहे ना ही आतली बाजू आहे जी मी वरती ठेवली तव्यावर आणि तशीच भाकरी मी त्या बाजूला काढलेली आहे. तर आता आपली तिसरी भाकरीसुद्धा आता आपण टाकणार आहोत. हे पहा, मी एकाच हाताने भाकरी टाकते, पाणी लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघतच असाल की पूर्ण व्हिडिओमध्ये किती वेळ लागला मला, दोन भाकरी झाल्या आणि आता ही तिसरी भाकरी आहे. आणि आता ही शेवटची जी भाकरी आहे लास्टची, ती छोटी असणार आहे थोडी, म्हणून थोडंसं पीठ घालून पुन्हा मळून घेत आहे मी. व्हिडिओमध्ये तुम्हाला गाड्यांचे किंवा त्यांच्या हॉर्नचे आवाज येत असतील मला माहिती आहे, पण मी एकदम बायपास रोडला राहते, दारं खिडक्या पूर्ण बंद केलेल्या आहेत आणि रात्रीचे बारा वाजता मी व्हॉइस ओव्हर देत आहे व्हिडिओला, पण तरीसुद्धा ते आवाज कॅप्चर होत आहे, तर प्लीज त्यासाठी इग्नोर करा ते.
आता आपली भाकरी करून होतील सगळ्या. भाकरीला छानपैकी पापुंद्रा सुटतो. आता मला व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलेलं आहे तुम्हाला, पण खरंच खूप छान भाकरी होतात. तुम्ही अशा पद्धतीने भाकरी नक्की करून पहा आणि मला सुद्धा सांगा की तुमची भाकरी व्यवस्थित झाली की नाही. अगदी व्यवस्थित तुमची भाकरी होणार आहे अशा पद्धतीने केल्यावर, कुठेही चिरटणार नाही भाकरी. आता हे सगळं भाकरी झाल्यानंतर लक्षात ठेवायचं की भाकरी ही तवा अजिबात कमी जास्त करायचा नाही आहे, व्यवस्थित अगदी एका आचेवरती व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे तुमच्या भाकरी अगदी व्यवस्थित होतील, मऊ राहतील. आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे किती मऊ राहिलेल्या आहेत भाकरी व्हिडिओच्या एंडिंगला. तर हे पहा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात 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 विसरू नका. तर भेटूया अशाच नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.